नगर जिल्ह्यातील नागरदेवळे या ठिकाणी गावच्या विकासाला चालना देत विविध विकास कामांचं भूमिपूजन मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणामध्ये पार पडलं. आमदार शिवाजी कर्डिले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तसेच सभापती विलासराव शिंदे आणि युवा नेते अक्षय कर्डिले इतर मान्यवरांच्या अध्यक्षतेखाली हे भूमिपूजन नारळ फोडून करण्यात आलं. या प्रसंगी आलेल्या मान्यवरांचा श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि शाल देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी नागरदेवळे गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर पेव्हिंग ब्लॉक बसवणं, हराळीमळा येथे रस्ता काँक्रिटीकरण, ड्रेनेज लाईन, कंपार्टमेंट बंडिंग, नाला खोलीकरण यांसारखी विविध विकास कामं यावेळी आलेल्या आमदार निधीमधून करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय.
नागरदेवळे गावठाणमध्ये जवळजवळ एक कोटी रुपयाच्या कामाचे उद्घाटन आदरणीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या माध्यमातून होत आहे. काम करत असताना मागच्या पाच वर्षात पण आणि या पण एक वर्ष झालं नवीन निवडणूक झाल्यानंतर तीन ते चार महिन्यापूर्वी आलमगीर एरियात पण एक मोठा उद्घाटनाचा कार्यक्रम घेतला. जवळजवळ तीन कोटी रुपयाचे कामाचे उद्घाटन केले आणि त्याच्यानंतर तीन ते चार महिन्यात परत साहेबांनी वेगवेगळ्या माध्यमातून निधी दिला आणि परत एक कोटी रुपयाचे कामाचे उद्घाटन या ठिकाणी करण्यात येत आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की एक जोरदार एकदा टाळ्या वाजवून आमदार साहेबांचं स्वागत करावं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नागरदेवळे गावचं श्रद्धास्थान असलेल्या नागेश्वर मंदिराचं सभामंडपाचं काम साहेबांच्या माध्यमातून होत आहे. नागरदेवळे गावात साहेबांनी वेगवेगळ्या प्रकारचे सभामंडप दिलेलेच आहेत. त्यात सावतामाळी मंदिराचा या गावचं श्रद्धास्थान असलेल्या सावतामाळी मंदिराच्या सभामंडपाला साहेबांनी पंधरा लाख रुपये देऊन आपल्या समोरच तो सभामंडप आहे. आणि परत एकदा साहेबांनी सावतामाळी मंदिराच्या कार्यक्रमाला इथं आलेले असताना एका छोट्या मुलांनी छोटी पॉम्पलेट छापलेली होती वर्गणीसाठी, ती साहेबांच्या हातात दिली. आणि साहेब पहा किती हुशार आहेत, तर म्हणतात ना जाणता राजा, तसं त्यांनी ओळखलं या मंदिराचे काहीतरी जीर्णोद्धार करण्याची गरज आहे. कोणी सांगितलं नव्हतं तरी पण त्यांनी या मंदिराला सभामंडप देण्याचं स्वतःच्या भाषणातून सांगितलं आणि दिलेला शब्द पूर्ण करणारा आमदार अशी ख्याती आहे त्यांची आहे आणि त्यांनी या सभामंडपाला दहा लाख रुपये दिलेले आहेत.
तर यावेळी आमदार शिवाजी कर्डिले यांनी गावामध्ये केलेल्या सोयीसुविधांचा आढावा घेतला.
का जे महत्वाचं माझ्या हाताने जे काम झालंय तर ते बुऱ्हाणनगरच्या प्रादेशिक पाणी पुरवठ्याच्या योजनेचं खरं मोठं महत्वाचं काम झालं. कदाचित आपल्याला मुळा मुळा धरणावरून बुऱ्हाणनगरच्या प्रादेशिक पाणी पुरवठ्याच्या योजनेचं जर काम झालं नव्हतं तर जसं आता रामने सांगितलं का अठरा हजारून जे आपल्या नागरदेवळ्याची उपनगराची लोकसंख्या पंचवीस हजारापर्यंत जाऊन पोहोचली, ती का जाऊन पोहोचली, कशामुळे जाऊन पोहोचली? तर मुळा डॅमचं जर आपण बुऱ्हाणनगरच्या योजनेचं जर काम कदाचित आणलं नसतं, झालं नसतं तर जुनं गाव पूर्वेचा हजार पंधराच्या लोकसंख्येपेक्षा जास्त कदाचित लोकसंख्या होऊ शकली नसती.
केवळ आपण पिण्याचा पाणी आणलं, पिण्याच्या चांगल्या प्रकारच्या उपनगरातले जे जे आमचे रहिवासी आहेत ते चांगल्या सुविधा उपलब्ध करून दिल्या. आणि पाण्याबरोबरच आपल्याला माहिती आहे का रस्त्याचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, आणि ज्या ज्या कॉलन्या असतील त्या त्या कॉलन्यामध्ये आपण मंदिराच्या असणाऱ्या सभामंडपाचा प्रश्न असतील, हे जवळजवळ पंचवीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये सोडवण्याचा प्रयत्न सातत्याने आपण आतापर्यंत करत आलो. त्यामुळे एखाद्या शहरामध्ये जरी राहणारा कदाचित एखादा सर्वसामान्य गरीब जाती धर्माचा माणूस जरी असला तर तो बुऱ्हाणनगर सारख्या, नागरदेवळ्यासारख्या, दरवडी सारख्या, वडारवाडी सारख्या ह्या पंचक्रोशीतल्या गावामध्ये प्लॉट घेऊन घर बांधण्याची पसंत करण्याचं काम शंभर टक्के करण्याचं काम त्याच्यामध्ये त्या ठिकाणी करतो. तो का करतो, कशामुळे करतो, तर ज्या ज्या सुविधा पाहिजे त्या त्या सुविधा आपण आपल्या माध्यमातून ग्रामपंचायत असू द्या, आमदारकी असू द्या, या सगळ्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये सुविधा निर्माण करून देण्याचं काम आपण आतापर्यंत केलं. मी काय म्हणणार नाही नागरदेवळ उपनगरामध्ये शंभर टक्के सगळे प्रश्न सुटले असं काय मी वादा करणार नाही, परंतु जे शक्य असेल, जे गरज असेल, जी काय गोष्टीची आवश्यकता असेल ते ते प्रश्न मी आपल्याला सांगतो का सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करण्याचं काम केलं. मागच्या वेळेला ज्या वेळेला नगर नेवाशाच्या मतदारसंघाची पुनर्रचना ज्या दिवशी झाली त्यावेळेला मला तुम्हाला सांगतो का जवळजवळ पाच कोटी साडेपाच कोटी रुपयाचा निधी प्राप्त झाला. सगळ्यामधून निधी जास्त खर्च करण्याचं काम कुठं केलं असेल तर नागरदेवळा आणि नागरदेवळ्याच्या उपनगरामध्ये निधी खर्च करण्याचं काम आपण त्यावेळेला सुद्धा करण्याचं काम आपण केलं.
या कार्यक्रमासाठी दिलीप भालसिंग, राहुल पानसरे, राम पानमळकर, राहुल गेंधळे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, महिला, गावचे नागरिक यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. दीपक कासवासह Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.